वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्गुण कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथमतः आपल्या कर्जत जामखेडचे प्रतिनिधी आदरणीय एक कार्यसम्राट रोहितदादा पवार यांना प्रथमतः आपण अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दादांना लाख लाख शुभेच्छा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकाळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा ना हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. आणि खऱ्या अर्थाने कर्जत जामखेड तालुका हा भाग्यवान तालुका आहे. अशा ह्या पवित्र तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय कार्यसम्राट, एक वारकरी संप्रदायाची धुरा ज्यांनी खऱ्या अर्थाने हाती घेतलेले असे दादा आणि त्यांच्या हातून खऱ्या अर्थाने साधू संतांची, आपल्या कर्जत जामखेडची, आपल्या महाराष्ट्राची एक वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून सातत्याने घडत असते. आणि अशीच सेवा त्यांच्या हातून घडो अशी एक Kuldhrankar अस्मिता जगदंबा माता, विटेवरचे मालक पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी आपण प्रार्थना करू. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी ही जी अशी सुंदर पांडुरंगाची मूर्ती आपल्याला सप्रेम भेट दिली आहे दिली आहे त्यांचंही आपण या निमित्ताने स सकळ वारकरी संप्रदाय महाराष्ट्राच्या वतीनं दादांचे आपण आभार व्यक्त करू. आणि आदरणीय आमचे परममित्र परमशाही श्यामजीही ह्यांचे सातत्याने आमच्यावरती नितांत प्रेम असतं आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कर्जत जामखेडमध्ये वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून घडत असते. आणि मी ह्या निमित्ताने एक आणखी एक विनंती माझी पांडुरंग चरणी मी प्रार्थना करतो की दादांचं आयुष्य सुखाचं, समृ समृद्धीचं आणि ऐश्वर संपन्न तर आहेच, पण भरभराट जावो आणि त्यांच्या हातून अशीच साधू संतांची, वारकऱ्यांची आणि माझ्या शेतकरी राजाची विशेष करून सेवा घडो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना. थांबतो. रामकृष्ण हरी.